तर नमस्कार मंडळी, मी राहुल so I travel तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आहे. तर मित्र, तुम्ही लास्ट एपिसोडमध्ये पाहिलं असेल की आपण मुंबईहून कोकणात आलो होतो आपल्या एका कामासाठी आणि ते आज काम पूर्ण झालेलं आहे. आणि आज तारीख आहे तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस. तर मग मित्रांनो, मी आजच मुंबईला निघणार होतो पण नाही निघालो, कारण आता दुपारचे दीड वाजलेत आणि जर मी आता निघतो आहे तर मला रात्रीचे तीन वाजू शकतात घरी पोहोचेपर्यंत. तर मग म्हटलं उगाच रिस्क नको, रात्रीची राईड आपल्याला टाळायची आहे. सो मग आपण मी ठरवलं की उद्या पहाटे पहाटे आपण निघतो मुंबईला आणि आपण वेळेतच संध्याकाळी वगैरे आपण घरी पोहोचू. आत्ता बरोबर दुपारचे दीड वाजलेले आहेत आणि आता मी असं ठरवलं आहे की इकडे रूमवरती आराम वगैरे न करता आजूबाजूचा पा परिसर जो आहे तो आपण निहाळायचा आहे. मला असं मी गुगलवरती सर्च केलं की आजूबाजूला अशी खूप सारी छान मंदिरं आहेत, बीचेस वगैरे देखील आहेत. चला तर मग मंडळी, कुठलाही वेळ न घालवता मी तुम्हाला डायरेक्ट बाईकवरच भेटतो. चला तर मग मंडळी, आपण आता लोकेशन लावलेलं आहे. आता पहिलं व्हिजिट आपण Laxmi Narayan mandir आहे वालावलमध्ये, तिकडे करतो आहोत. इथून आपल्याला दाखवतात वीस मिनटं आणि अकरा किलोमीटर जवळ आहे. तर बघू. हा मस्त आपला कंपाऊंड, गाडी आपली आतमध्ये एकदम सेफ होती कंपाऊंडमध्ये. आणि जे समोर आहे ते आपल्या kudal बसस्थानक, I love Kudal. इकडून राईट घ्यायचं आहे. हा पूर्ण असा kudal मार्केट आहे मित्रांनो आणि पूर्ण तीन ते चार दिवस मी इकडेच जेवलो आहे. आणि छानशी चांगले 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 असे खूप छान असे रेस्टॉरंट आहेत इकडे आणि आणि खूप छोट्या पद्धतीचे आणि लहान लहानसे हॉटेलसुद्धा आहेत आणि एकदम घरासारखी चव असं आपल्याला इथे अन्न मिळालं. आणि मासे तर मी खूप इथे दाबून खाल्लेत, खूप भारी मजा आली. मित्र, आता दुपारचे दोन वाजत आले आहेत, म्हणजे एक सत्तावन्न झालेत आणि आपण आता आहोत malvan roadवर. हां, आणि आता माझा लंचसुद्धा स्किप झालेला आहे. आता इन बिटवीन आपण कुठेतरी थांबून लंच करूया.
कुडाळमध्ये हे तीन चार दिवस माझे ना एकदम खूप चांगले गेलेत, कारण राहण्याच्या दृष्टीने पण तिकडे लोकेशन छान होतं, एकदम सिटीच्या बाजूलाच होता, kudal मार्केटच्या बाजूलाच होता. त्यामुळे कसलाही प्रॉब्लेम आला नाही मला जेवणाचा म्हणा, कसलाही म्हणा, सगळं जे हवं ते आपल्याला तिकडे मिळत होतं जवळच्या जवळ. आणि कॉलेजही माझं अगदी दोन मिनटावर होतं. बाईकने गेलो की लगेच मी कॉलेजला पोचायचो आणि लगेच पुन्हा दुसऱ्या पेपरचा अभ्यास करायला मी रूममध्ये हजर असायचो. सो अगदी अशी एकदम उत्तम सोय मला मिळाली इकडे. आणखीन एक तुम्हाला मजेशीर किस्सा सांगतो. आपण जो आता लास्ट एपिसोडमध्ये आपण तुम्ही पाहिला मुंबई गो मुंबई गोवा हायवेमध्ये आलो आपण आणि त्या हायवेने आपल्या कॉन्सेप्ट पूर्ण बिघडवून टाकला. म्हणजे आधी तो बिघडलेलाच होता, म्हणजे आधीच तो असा गाडी थोडी डिसबॅलन्स व्हायची, पण त्यावेळेला संध्याकाळी मी बघितलं पुन्हा एकदा गाडी चालवून तर तो पुन्हा पूर्ण संपूर्ण तो कॉन्सेप्टचं सेटिंगच बिघडली होती. तर मग मी काल पूर्ण सकाळी गाडी आपल्या रॉयल एनफिल्डच्या शोरूमला सोडली इकडे आणि त्यांनी दोन तीन ती तीन तासात मला ते पूर्ण रिपेअर करून दिलं आणि टोटल खर्च अठराशे रुपये आला त्याचा कॉन्सेप्ट नवीन बसवण्याचा. म्हणजे ह्याच्या आतल्या ज्या बेरिंग्स असतात ना, त्या बेरिंग्सला जंग पकडतो पाणी लागल्यामुळे, म्हणून ते ते खराब होतं. आणि जे तुम्हाला मनुवर करण्यासाठी जे लागतात, जे आपल्याला हँडल जसं फिरलं पाहिजे तसं ते फिरत नाही, गाडी अशी डिसबॅलन्स होते. जर तुम्ही असे हात सोडताय गाडीचे तर ती एका साईडला जाते. आता बघा गाडी सरळ चालली आहे, पूर्वी ती अशी या साईडला मारत होती गाडी. त्यामुळे जर मला एवढा लांबचा प्रवास करायचा आहे, मुंबईला जायचं आहे, तर मग हे बनवून घेतलेलंच बरं. म्हणून मी काल हे बनवायला टाकलं मुद्दाम. सो असा काहीसा विषय झाला. आपल्यासमोर मित्रांनो लाल परी आहे, kudal आगार, kudal आगारातून सुटली आहे मे बी. कोकणाच्या रस्त्यावर धावणारी सुंदर अशी लाल परी आपल्यासमोर. खूप प्रवास केला आहे हिच्यासोबत आणि हिच्यातून Mumbai to Konkan, Konkan to Mumbai लहानपणी. आता सहसा जाणं होत नाही ह्याच्यातनं, कारण इतकी कम्फर्टेबल नाही आहे. आता थोडे पैसे जास्त झालेत आमच्याकडे, त्यामुळे आम्ही लक्झरी बसेस, बाईकने आणि ट्रेनने, तिकीट मिळाले ट्रेनने प्रवास करतो.
पण या गोष्टीची मजाच वेगळी होती हा. एस टीने जायचं आणि खिडकीची विंडो सीट पाहिजे आपल्याला, आणि झोप आली की मम्मी मला खाली पेपर टाकून द्यायची आणि तिकडे मला झोपवायची. आठवतात दिवस. बघ अशी मस्त दुतर्फा झाडी आहे आणि एकदम असे नारळीची बागा, केळीचे झाडं असं सगळं लावलेलं आहे. आपण गावातून चाललो आता सध्या आणि आधेमध्ये अशी वानरं सुद्धा उड्या मारतायत झाडांवरून. बघा ना, असं झाडा झाडं आहेत ना, त्या ठिकाणी आलं ना की कसं एकदम गार वाटतंय. वालावल विद्यालय, पण वालावलमध्ये पोचलो आहोत. अशा छोट्या रस्त्यांवरती ना साईड द्यायला प्रॉब्लेम होता. आता बघितला तो मागे टेम्पो गेला, मला रस्त्याच्या खाली उतरावं लागलं आणि तो खूप जास्त स्पीडमध्ये पण होता. तीन मिनटं दाखवते डिस्टन्स मंदिराच्या इथे, एक पॉईंट तीन किलोमीटर. घाई नाही चिंता नाही, बरोबर. म्हणून आपण आज घाई केली नाही, म्हणून उद्या आपण मुंबईला जाण्याचा डिसिजन घेतला आहे. उगाच रात्रीची रिस्क नको, कारण माझ्याकडे ॲडिशनल लाईट्स नाही आहेत बाईकवर. जे आहे ते गाडी गाडीच्या स्टॉक लाईट्सवरच मी ही दोन वर्ष गाडी चालवतो आहे. अशा वळणावर हॉर्न द्यायला लागतं आपल्याला. श्री देव Laxmi Narayan mandir, तीर्थक्षेत्र वालावल. बाईक लावायला कुठे भेटते बघूया.
सावलीत लावली मस्त. उन्हात कसं तापते गाडी एकदम, सावली बघून लावलेली बरी. चला तर मग मंडळी, आपण मंदिराजवळ पोचलो आहे आणि मस्त सावलीत आपल्याला बाईक पार्क करायला जागा मिळाली आहे. चला चला पटापट जाऊन आपण दर्शन घेऊया. गेट बघा किती सुंदर बांधला आहे.
मित्र हो, कोकणातील मंदिरांमुळे कोकणाला एक विशेष ओळख मिळाली आहे. कोकणातील निसर्गाप्रमाणेच येथील मंदिरे देखील खूप सुंदर आहेत. त्यापैकी एक मंदिर म्हणजे वालावल येथील Laxmi Narayan mandir. मंदिराच्या स्थापनेचा काळ साधारण इसवी सन तेराशे पन्नास ते चौदाशेच्या दरम्यानचा असावा. मंदिराचे कौलारू बांधकाम आणि बाजूने वाहणारी karli Nadi यामुळे मंदिराची शोभा आणखीनच वाढून येते.
मित्र, आता मंदिराच्या आत आलोय मी. आता आत जाऊन मी आता दर्शन घेतो पहिलं. ही देवाची पालखी म्हणजे जेव्हा जेव्हा आपला दिवाळी सण वगैरे असतो त्यावेळेला मे बी ह्या देवाला पूजत देवाला ठेवून याची मिरवणूक काढत असतील.
नारायणाची मूर्ती उभी असून अंदाजे चार फूट उंच आहे. काळ्या पाषाणात घडवलेल्या या मूर्तीच्या उजव्या पायाजवळ लक्ष्मी व डाव्या पायाजवळ गरुड कोरलेला आहे.
मंडळी, मंदिरातून दर्शन घेऊन आलो आणि त्याच्या बाजूला पाहत होता काय एकदम खूप सुंदर असं दृश्य होतं. मी तुम्हाला दाखवतो. मागे एक सुंदर असं तलाव आहे. चला तर मग मंडळी, आपल्या इथलं दर्शन घेऊन झालं आणि खूप सारे फोटोजही काढले आहेत आणि ते सारे फोटो तुम्हाला आपल्या इंस्टाग्राम I डीवर पाहायला मिळतील. जर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो केलं नसेल तर मित्रांनो, खाली जो येतो ना तो आपला इंस्टाग्राम I D आहे, तिकडे जाऊन आपल्या इंस्टाग्राम I डीला सगळं तुम्ही फॉलो करू शकता आणि जे काही आपल्या राईडचे डिटेल्स असतील ते ॲडव्हान्समध्ये तिकडे येत असतात. सो नक्की मित्रांनो जाऊन तिकडे फॉलो करा. चला मित्रांनो, आपण आता निघतो इकडून.
हम्म, वाजले तीन वाजलेत आता. आता बघूया आणखीन आपल्याला काय फिरायला मिळतंय. या फिरण्याच्या नादात मला हे विसरायला नको की मी काय खाल्लं नाही अजून. मध्येच इकडे कुठे काही हॉटेल वगैरे मिळालं तर नक्की आता चेपवणार आहे मी. अरे इथे गेलं, जाऊ दे, पुढे खाऊया अजून थोडं. बघितलं ना मित्रांनो, किती सुंदर असं मंदिर होतं आणि आत बसलो होतो मी थोडा पंधरा ते वीस मिनटं. इतकं शांत वाटत होतं आणि इतकं असं थंडगार आतमध्ये क्लायमेट झालेलं आणि बाजूचा निसर्ग तर अप्रतिम. मी इतके फोटोज काढलेत ना, विचारू नका. श्री देवी माऊली मंदिर वालावल, चेंदवण केवटी इकडे. चायला इथे आता इतकं आतमध्ये आलो आहे ना मी, तुम्हाला कळत नाही आणि मोबाईलला नेटवर्क पण नाही आहे. झाडी बघा किती घनदाट आहे इकडे. मित्र, मी आता इथून रिटर्न चाललो आहे. अर्ध्या मी थोडं म्हणजे पुढे गेलो होतो मंदिराहून, तर तिकडे मी एका काकींना विचारलं की devbagh ला जायला हा रस्ता आहे का रस्ते, तर म्हणाले नाही. ह्यांनाच विचारलं मी, जातो पुढून जातो तिकडून. या काकींनाच विचारलं मी, आहे का रस्ता चालू आहे का, ते म्हणाले रस्ता बंद आहे, कारण मोदी येणार आहेत तिकडे, एअरपोर्ट आहे ना आपलं तिकडे, तर मग devbagh ला जायचा रस्ता बंद आहे. आता मी परत पाठी चाललो आहे. आता बघू कुठेतरी आपल्याला दुसरीकडे फिरायला मिळतंय का. प्लीज प्लीज साईड द्या. हम्म, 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 हम्म. ए छोटू, बाय बाय.
किती क्यूट अशी बकरीची पिल्लं होती. हा बघा, याला जरा कुत्र्यांची भीतीच वाटते, जरा स्पीडमध्ये असे पाठी लागतात ना, सांगू नका. हा हा हा. परत आता रिटर्न चाललो आहे. तर बघूया, मी त्या काकांना पण विचारलं मालवणला जायचा रोड कोणता आहे. तर आता बघूया आपल्याला ॲटलिस्ट मालवणला तरी जायला मिळते का. वाजल्यात पावणे चार. तर शाळा सुटली आहे मुलांची, मुलं आपापल्या घरी चालली आहेत. शिका आणि खूप प्रगती करा आणि आपल्या कोकणाचं नाव मोठं करा. कोकणाचा रिझल्ट तुम्हाला सांगायची गरजच नाही, konkan नेहमी टॉपलाच असतो. आणि त्यातल्या त्यात त्या मुली मुली खूप हुशार आहेत कोकणातल्या. भावांनो, आता फायनली डिसाईड झालं आहे की मालवणात चाललो आपण. मालवणला जरा चौपाटी फिरू आणि तिकडे मार्केटमध्ये थोडंफार काही शॉपिंग करता येईल ते शॉपिंग करू आणि मग पुन्हा काळोख होईल, मग मग हॉटेलवरती जाऊ kudalमध्ये येऊन. जाम जोराची भूक लागली आहे. आता मी थांबत नाही कुठे, मालवणमध्येच जाऊन पद्धतशीर काहीतरी खाता येईल. मागे मस्त आता थंडगार लस्सी प्यालो. तिकडे रस्त्याला लागून काकी घेऊन बसलेली आहे. ऐक व्ह्यू बघा भावांनो, व्ह्यू बघा. थांबा, थांबतोच. पैसा वसूल आहे. कसला खतरनाक व्ह्यू आहे यार. आणि इकडे पण फोटो तो बनताय, तुम्हाला Instagramवरती बघायला मिळतील. व्ह्यू बघा ना मित्रांनो, काय सुपर व्ह्यू आहे. आणि इकडे आजूबाजूला त्याच्या मागे रिसॉर्ट वगैरे आहेत असं वाटतंय, आणि खाली बोटीसुद्धा आहेत, आणि मासेमारीचं सगळं काही तिकडे जाळ्या वगैरे लावून ठेवलेलं आहे. आणि तिकडच्या आता नारळाच्या बागा बघा, किती अप्रतिम आहे, काय भारी आहे ना यार. मला इतकं समोरासमोर प्रत्यक्षात बघताना इतकं छान वाटतंय ना, काय सांगू. चिपी आणि मालवण रस्त्याला खूप पोलिसांच्या गाड्या वगैरे चालल्यात आणि मध्ये भरपूर पोलीस फेरे पण आहेत. ह्याचं कारण म्हणजे चार तारखेला इकडे चिपी विमानतळावर मोदीजी येणार आहेत, मागे सांगितलं मी तुम्हाला तसंच. मित्रांनो हे बघा, इथे हॅलिपॅड उतरण्याची जागा आहे, कदाचित इकडेच मोदी उतरणार असतील उद्या, कारण तिकडे सगळं साफसफाई वगैरे चालू आहे. आपण सध्या आता मालवण बाजारपेठेत आहोत. मोजकी सगळी थोडीफार दुकानं बंद आहेत, काय माहिती का कारण माहिती नाही मला पण. आणि आत्ता आपण आलो आहोत sindudurga चौपाटी. हां, हे बघा, तो जो दिसतोय ना तो sindudurga किल्ला आहे. आता पाच वाजायचा वेळ झाली आहे, म्हणजे पाच वाजलेच आहेत जवळजवळ. मग पाच वाजता ते बंद होतं, किल्ल्यामध्ये सोडत नाहीत, त्यामुळे आपण जाऊ शकत नाही.
मित्रो, आपण sindudurga चौपाटीवर पोहोचलो आणि आपण पाहिलं की तिकडे माशांचा लिलाव होत होता. खूप जास्त गर्दी होती तिकडे, म्हणून मला तिकडे काय बोलता वगैरे काय आलं नाही आणि त्यांच्याशी इंटरॅक्शन करता आलं नाही, कारण ते खूप जास्त बिझी होते. सो तोपर्यंत मी तिकडनं असाच निसटून आलो आणि एकदम समुद्राच्या किनारी फिरतोय. बघा, या सगळ्या बोटी आहेत ना, त्या किनाऱ्याला लागल्यात आणि त्याच्यातनं मासे काढले जात आहेत आणि ते तिकडे जाऊन तिकडे लिलाव होतोय. आणि कोणी असे वाटाणे मासे घेत नाहीत, नुसते सगळे क्रेट भरून भरून मासे घेऊन चालले आहेत, म्हणजे ते जास्त प्रमाणात डील होत असणार मोठी. आपण तिकडे त्या बोटीकडे जाऊन बघूया त्यांनी कशा प्रकारे मासे जमा केले त्यांच्या होडीमध्ये. बघितलं मित्रांनो, किती मो-, जास्त प्रमाणात तिकडे मासे होते. ते मासे बघून माझी ते मासे खाण्याची इच्छाच मिटून गेली आहे, इतके लॉटमध्ये मासे बघितल्यावर. आता मी इथे काकांना विचारलं त्या की ते म्हणाले या beach च्याच रोडने ना, beach ला लागूनच मी बाईकने गेलो ना तरी मी tarkarli ला जाऊन पोचू शकतो. हां, बघूया, एक ट्राय करून बघूया, एक चान्स घेऊन बघूया जाता येतं का. मित्रांनो, मी आता tarkarli ला पोचलो आणि नेव्ही डेच्या निमित्त इकडे खूप जास्त गर्दी आहे, कारण इकडे समुद्रामध्ये नेव्हीच्या खूप साऱ्या लहान मोठ्या बोट्स फिरत आहेत. ते पाहण्यासाठी लोकांनी खूप जास्त गर्दी केली आहे. ते तुम्हाला दाखवतो मी एकदा इथे गर्दी. हे बघा, तिथे खूप जास्त गर्दी होती म्हणून मी इथे मागे आलो.
आणि तिकडे एक मागे मोठं मोठं जहाज आहे. चला तर मग मंडळी, या व्हिडिओला इकडेच एंड करूया आपण आणि उद्या आपल्याला मुंबईला निघायचं आहे. उद्या सकाळी पहाटे पाच वाजता वगैरे मी मुंबईला निघेन. तर उद्या कोणत्या रूटने जाणार आहे मी ते मी तुम्हाला उद्याच सांगेन. आता इथे कुठेतरी जातो, आसपास काय खाण्यासाठी आहे का बघतो, खातो आणि मग पुन्हा हॉटेलला जातो. हो हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर मित्रांनो प्लीज लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.